नमस्कार, ओम गुरुदेव. आज माझ्यासोबत सद्गुरू श्री संजीव कुलकर्णी गुरुजी, जे माझे गुरु आहेत, ज्यांचं आत्मदर्शन नावाचं एक खूप छान जो कोर्स चालतो, एक आध्यात्मिक कोर्स चालतो. आज महाराष्ट्रामध्ये अनेक शहरांमध्ये त्यांचे कोर्सेस चालतात. असे सद्गुरू गेली चार पाच दिवस आपल्या anandkunjमध्ये इथे उपस्थित होते. त्यांनी स्वतः या सगळ्या उपचार पद्धतींचा लाभ घेतला आणि असा सद्गुरूंची सेवा करण्याचा चान्स सुद्धा आम्हाला लाभ मिळाला आहे. काय अनुभव राहिला तर याविषयी आपण आज थोडंसं जाणून घेणार आहोत.
छान छान. आणि anandkunjमध्ये येणं म्हणजे खरोखर आमचे परममित्र शशीजी आहेत, त्यांच्या मूळ प्रेरणेतून हे जे निर्माण झाले ना, हे इतकं अप्रतिम झालंय आणि हे सगळ्या विश्वाच्या कल्याण करणारं आहे. जो प्रेमभाव, जो आदरभाव आपलंच सर्वांना मानून त्यांना आपल्या मनापासून जे काय असेल ते त्यांच्यापर्यंत पोचवायचं आणि त्यांचं आयुष्य बदलून टाकायचं, ही जी संकल्पना होती त्यात त्यांनी अनेक प्रयोग जे केले होते त्यानुसार हा जो amaroli किंवा shivambu आपण म्हणतो, इतर सर्व उपचाराच्या बरोबर देखील हा अत्यंत महत्त्वाचा कसा आहे हे आता लोकांना माहीत नाहीये, ते होण्याची जरूर आहे. म्हणून जेव्हा डॉक्टर नितीनजींनी मला म्हणाले, गुरुजी तुम्ही एकदा एक चार पाच दिवस राहायला या की, मग त्यांचा जो भाव आहे तो बघितल्यानंतर मला वाटलं की नाही, आपण जायलाच पाहिजे. त्याप्रमाणे मग मी इथे आलो आणि इथलं वातावरण तर मला अगदी निसर्गरम्य आहे, इथे आयला मला नेहमीच आवडतं. पण इथे आल्यानंतर नवीन काहीतरी शिकायला मिळावं म्हणून मी इथे आलो. आणि इथे आल्यानंतर प्रथम मी नितीनजींना म्हणालो की आता मी तुमच्या ताब्यात मला दिलेलं आहे, तुम्ही जे सांगाल ते मी आता इथून पुढे आचरणात आणणार आहे, बघूया तरी काय होतंय ते. मग त्यांनी वेगवेगळ्या ज्या प्रक्रिया आहेत, मग ते गंडूश असेल, मसाज असेल, त्याचबरोबर बाष्पस्नान, वसुंधरा स्नान आणि वेगवेगळ्या पद्धतीनं काढे म्हणा, तर हे सगळ्याबरोबर एक दिनचर्या आखून दिली. त्याप्रमाणे पहाटे पाच वाजल्यापासून दिवसभर ती आदर्श पद्धतीनं आचरणात आणली तर काय होतं हे मला बघायचं होतं आणि ते परिणाम खूप छान झाला. एक तर उपास करण्याची सवय किती असते प्रत्येकाला हे सांगता येत नाही, परंतु तो जर योग्य पद्धतीने केला तर आपल्यामध्ये असणारी जी टॉक्सिक आहे किंवा अनावश्यक भाग आहे ज्यामुळे व्याधी होत असतात, मग आपल्याला एक समजलं पाहिजे की एवढं सुंदर आपल्याला जीवन मिळालंय, शरीर, मन, बुद्धी हे उपकरण आहे, ते जर अति चांगलं ठेवलं तर आपलं कार्य आपण चांगलं करू शकतो. आणि आपल्याला आपलं मूळ स्वरूप जे आनंद आहे ते स्वरूपामध्ये स्थिर राहायला बाकीच्या गोष्टी तुम्हाला अडसर होता कामा नये, त्या पूर्ण शुद्ध पाहिजे.
नुसतं शुद्ध नाही, शंभर टक्के शुद्ध. कारण एखाद्या पाण्याच्या ग्लासमध्ये एक जरी थेंब विषाचा पडला तर ते पाण्याचा उपयोग होत नाही. तुमचं शरीर सर्वार्थानं जर शुद्ध असेल तर तुम्ही सहजतेनं जीवन जगू शकता. तुम्ही ध्यानधारणा, तुमचं जीवन म्हणजे ध्यान होऊन जातं, योगाची अवस्था प्राप्त होते, समाधी लाभते. म्हणून त्या दृष्टीनंच हे मला पाहायचं होतं. आणि त्याप्रमाणे इथे आल्यावरती shivambuचे टेक्निक काय आहे याबद्दल मला कुतूहल होतं. हे योग्य आहे की नाही, हे शास्त्राला धरून आहे की नाही याबद्दल मनामध्ये शंका होती. मग ते शंकांचं निरसन त्यांच्या अत्यंत शास्त्रशुद्ध आणि त्यामध्ये कोणते घटक आहेत आणि त्याचा परिणाम काय होतो, मल हा वेगळा आणि मूत्र हा वेगळा भाग आहे, हे जेव्हा मला समजलं तेव्हा मी वेगळ्या अँगलनं त्या शिवांबूकडे बघायला सुरुवात केली. मग त्यामध्ये मिनरल, व्हिटॅमिन्स किंवा इतर जे काय क्षार असतील ते एक्सेस झालेले जादा आहेत ते आपल्याला मिळतात. त्यामुळे तुम्ही उपवास करताना ते ते शुद्ध स्वरूपातून तुम्हाला मिळतात, तुमची अवस्था चांगली राहते आणि आतमध्ये जी टॉक्सिक्स आहेत ती निघून गेल्या कारणानं संपूर्ण शरीर शुद्ध व्हायला मदत होते. आपलं आपल्याला हलकं वाटायला लागतं. म्हणजे आपल्याला जे काय असं वाटत असतं की फक्त shivambu आणि पाण्यावर मी चार दिवस, पाच दिवस, दहा दिवस कसा राहू शकतो, तर ते उत्तर मला त्या शिवांबूमध्ये असणाऱ्या घटकामुळं पटलं. मग नंतर त्यांनी मला काही वाचायला दिलं असेल किंवा काही लेक्चर दिले असतील, पण हे तोंडी जे त्यांनी दोन शब्द जे सांगितले ते मला अतिशय भावले. आणि अर्थातच माझ्या स्वभावानुसार मी त्यांना एकदा शरणागत होतो, सरेंडरमध्ये होतो, त्यामुळे ते जे सांगतील त्यावर माझा शंभर टक्के विश्वास मी ठेवला.
ते तर गेली चार दिवस तुम्ही पूर्ण उपवासातच आहात, पूर्णपणे उपवासात आहात.
आणि हो हो हां
दर्शकांना मला सांगायला आवडेल, गुरुजींची ऊर्जा तर नेहमी चांगलीच असते, पण चार दिवस उपवास करणं कसं सहज शक्य झालं ते शिवांबूमुळेच झालं.
हां एक तर शिवांबूमुळे ते झालं, पण त्या शिवांबूमुळे मला हलकेपणा आणि एक ऊर्जा मिळायला लागली आणि माझं वजन पण योग्य प्रमाणामध्ये कमी कमी होत होतं, तो पण हलकेपणा मिळाला. आणि शरीरातले अनावश्यक घटक काढून टाकणं हे तर वेळच्या वेळी व्हायलाच पाहिजे. आणि मला एक वेगळा असा अनुभव आला की मी तिसऱ्या दिवशी जेव्हा लवकर उठून जेव्हा डोंगर दऱ्याखोऱ्यामध्ये हिंडायला गेलो, फार उंच पर्वतापर्यंत त्या आजच्या श्रावण महिन्यामध्ये मला या निसर्गामध्ये रमायला मिळालं. आणि जरी एवढं आपण खेळलो, पळलो, नाचलो तरी देखील आपली ऊर्जा टिकून राहते. तर हे शिवांबूचं पद्धती मला खूप आवडली. आणि त्यामुळे मला चार दिवस काय हे आपल्या आयुष्यातला एक अत्यंत मोलाचा काळ आहे असं मला वाटतंय, कारण इथनं पुढे माझ्यामध्ये बदल करायला हे प्रवृत्त ठरणार आहे. एक एक योग्य आदर्श शास्त्र काय ते अनुभव असल्याशिवाय कसं करणार, म्हणून हा अनुभव सगळ्यांनी घ्यावा आणि आपलं जीवन बदलून टाकावं.
तर या पद्धतीनं याचा उपयोग मला चार दिवसात फार चांगला झाला आहे, त्याबद्दल धन्यवाद.
येस. बरेच जण म्हणतात की कोल्हापूरपासून खूप लांब आहे, चाळीस किलोमीटर लांब आहे, कोल्हापूर जवळ तुम्ही काहीतरी एखादं थोडंसं युनिट चालू केलं असतं तर किती चांगलं झालं असतं, असं काही जण म्हणतात. म्हणजे खरोखर जरी लांब असलं तरी इथला निसर्गाकडे बघून तुम्हाला काय सांगावं वाटेल त्या दर्शकांना?
मला असं वाटतंय की हे कोल्हापूरहून पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे काय लांब नाही आहे. काहीतरी व्याधी निर्माण झाली तर अमेरिकेला जाऊन ऑपरेशन करून येता, नाहीतर पुणे मुंबईला धाव घेता. आता असं झालंय की इथं आता परदेशातले लोक इथे यायला सुरुवात केली आहे, कारण ते पटलं ना अनुभवाला तर त्याचा उपयोग होतो.
बरोबर.
आणि anandkunj आणि हा परिसर म्हणजे एक स्वर्गमय आहे. हा, की इथे तुम्ही आलात ना तर इथला श्वास जरी घेतला तर तुम्ही बरे होता. औषधाचा विषय नंतर त्याच्यामध्ये आधी वाढ म्हणून होईल, पण इथं तुम्ही योगासनं, प्राणायाम, ध्यानधारणा, इतर वेगवेगळ्या प्रक्रियेद्वारा आणि त्यातून चांगले चांगले विचार, पंचकोश असो, अष्टांग योग असो, हे सगळ्याचा परिणाम आपल्याला इतका चांगला होतो की बारकावे कळतात आपल्या जीवनामध्ये आपण कसं असलं पाहिजे आणि शिस्त काय पाहिजे, टप्पे कसे पाहिजेत, कशानंतर काय पाहिजे, हे सगळं नीट कळायला मदत होते. आणि त्यांचं सगळ्यांच्यावर बारकाईनं लक्ष आहे डॉक्टर नितीनजींचं. म्हणजे प्रत्येकाकडं बघताना त्याच्या हृदयाशी ते मिळतात आणि त्यांच्या मनामध्ये काय चाललंय आणि त्यामध्ये त्याचा आत्मविश्वास कुठं डळमळीत झालाय ते शोधून त्याच्याप्रमाणे त्याला उपचार करतात. त्याला असं इतकं प्रेमानं जणू काय आपलं ते बाळच आहे असं समजून त्याला अगदी तान्ह्या बाळासारखं जपतात. त्यामुळे त्याला किती व्याधी दुर्धर असू दे, ती कॅन्सरसारखी जरी असल्या किंवा आणखीन काय डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, तर त्याचं विनाकारण प्रेशर घेतलेलं असते, मानसिकता बिघडलेली असते, तर त्याला समजावून सांगणं, त्याला प्रेमानं गोंजारणं हे खूप महत्वाचं आहे. आणि ते कार्य आनंदकुंजमध्ये होते, म्हणून हा परिसर निसर्गरम्य आहे, पण मार्गदर्शन करणारे सुद्धा तेवढेच तज्ज्ञ आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये शंभर टक्के बदल होणार हा मला देखील विश्वास आहे. आणि इथे येणाऱ्या प्रत्येकानं डॉक्टर नितीन यांच्यावरती पूर्ण विश्वास टाकावा आणि त्याप्रमाणे आपोआप त्याच्यामध्ये ते बदल घडायला सुरुवात होईल.
गुरुजी, कसं होतं, बऱ्याच वेळेला आपण बघतो की जसं तुम्ही आलात, तुम्ही म्हटलात की तुमचं जे काय आहे ते सांगा, मी पूर्णपणे त्या पद्धतीने करणार आहे. पण बरेच जण यायलाच पहिल्यांदा घाबरतात, एवढे उपवास करायला लागतील किंवा shivambu घ्यायला लागेल किंवा मी कधी असं निसर्गात राहिलो नाही, एकटा राहिलो नाही, ह्या सगळ्या मनामध्ये ज्या भीती असतात किंवा एखाद्या गोष्टीमध्ये समरसतेनं किंवा शंभर टक्के उतरण्यासाठी त्यांची मनाची तयारी नसते, तर अशा लोकांना, अशा दर्शकांसाठी तुम्ही काय सांगाल?
एक तर आपलं अज्ञान जे आहे ते आपल्याला इथे येण्यासाठी अडथळा आहे. शेवटी जो आपल्याला सांगेल याबद्दल, तर ते जो सांगतोय त्याने अनुभव घेतलेला जर असेल आणि त्यानं सांगितलं तर त्याच्यावर तरी तुम्ही निश्चय विश्वास ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला एक चांगला अनुभव मिळेल. आणि मग तुम्ही सुद्धा त्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं आरोग्य असेल, तुमचं शरीर निरोगी असेल, मन शांत राहील, बुद्धी कुशाग्र होईल आणि आध्यात्मिक पातळीवर तुम्ही सदैव आनंदी असाल. योगाची अवस्था प्राप्त व्हायला हे इथे आलं तरी पाहिजे आणि ज्याचं भाग्य आहे ना त्यालाच इथे यायची इच्छा होते. त्यामुळे मला वाटतंय तुम्ही सगळे भाग्यवान आहात. आता हा विचार करायला काय हरकत आहे?
हरकत आहे.
मी तुम्हाला खात्री देतो ना.
येस. बऱ्याच वेळेला कसं होतं की आजारी पडल्यानंतरच डॉक्टरकडे जायचं, जनरली अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांचीच असते. पण अशा ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही इथे बघितलं की या सगळ्या गोष्टी आजारी न पडण्यासाठी खरं तर आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी ऋषीमुनींनी या सगळ्या गोष्टी आपण आजारीच पडू नये म्हणून ह्या गोष्टी आपल्या सगळं सगळ्या धर्मशास्त्रांमध्ये पण गोवल्या गेल्या होत्या. पण आजपर्यंत ट्रेंड काय आहे आता लोकांचा की बाबा आजारी मला काय झालेलं नाही तर मी कशाला करू, मी अशा कोर्सला कशासाठी जाऊ, अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
हे पहा, आजारी पडला नाही असं कुणीच माणूस नाहीये. प्रत्येकाच्या काहीतरी चुकीच्या वागण्यामुळे ते घडलेलं असतं आणि आपल्याला कळत नाही की आपण शंभर टक्के आरोग्य संपन्न आहोत की नाही. जेव्हा आपण स्वतःवरती प्रयोग करायला लागतो तेव्हा आपली अधिक प्रगती झालेली आपल्या आपल्यालाच कळते. तर त्यावरनं तरी तुम्हाला आपल्याला हलकं वाटतंय, आता आपण समाधानी आहोत. या सगळ्या गोष्टी तुमची कार्याची क्षमता वाढलेली आहे या इतर गोष्टीमध्ये. म्हणून जो निरोगी आहे त्याने आपल्यामध्ये काय लहान सहान जरी बाबी असल्या तर ते बघाव्या, त्या नोंद करून घ्याव्या आणि त्यानुसार स्वतःचा अभ्यास स्वतःच करायला पाहिजे. उद्धरेत आत्मना आत्मान, म्हणून आपण स्वतःचा मित्र व्हायला पाहिजे. हा, आपण स्वतःकडे दुर्लक्ष केलं तर आपण आपले शत्रू असतो हे कळायला पाहिजे. आणि कुठेतरी तज्ज्ञाचा सल्ला घेणं हे केव्हाही चांगलं असतं. हा, stitch in time saves nine.
Yes.
मग वेळच्या वेळेला जर केलं तर पुन्हा आणि मोठ्या व्याधी होईपर्यंत वाट कशाला बघायची. म्हणून वेळच्या वेळेला कुठलीही गोष्ट करणं हे महत्वाचं आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे, निरोगी माणसांना अधिक निरोगी झालं पाहिजे. समजा तू ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला तर तुझं शरीर चांगलं आहे, ज्या अर्थी तू तिथे गेलाय, मग तू समजा दहा सेकंदात शंभर मीटर रनिंग करतो, तू ट्रीटमेंट घेऊन बघ, तू नाईन पॉईंट समथिंग मध्ये ते अंतर काढतोस का, हा तुझा अभ्यास तू कर ना. हे ह्याच्यासाठी तुला स्वतःला अधिक घडवावं लागेल आणि ते घडवण्यासाठी जर तज्ञांचा सल्ला घेतला तर आहेत ना नितीनजी, नक्की. <laughs>
गुरुजी, आज आपण बघतोय की आजारी पडणं हे सगळ्यात खूप महागडं आहे, बरोबर? आज आपण बघतो की किती जरी शासकीय योजना जरी असल्या आणि काही जरी असलं तरी ज्यावेळेला तुम्ही या एखाद्या आजारपण घेऊन अशा मेट्रो सिटीजमध्ये जाता आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला लागता, हीच वेगवेगळे सर्जिकल ऑपरेशन्स वगैरे, म्हणजे आजारी पडल्यानंतर अनेक संस्था, अनेक शासकीय योजना मदत करायला तयार आहेत, पण माणूस आजारीच पडू नये म्हणून काही जे राबवलं गेलं पाहिजे. आणि त्या तुम्ही जसं बोललात की आता हे सगळ्या आपल्या शिक्षा शिक्षा प्रणालीमध्ये या सगळ्या गोष्टी अंतर्भूत झाल्या पाहिजेत. संस्थापक डॉक्टर शशी पाटील म्हणायचे की हे जगभरामध्ये हे shivambu ज्ञान तरी निदान मिळालं पाहिजे. आज खेडोपाडी बघतोय की आज आजारी पडणं हे त्यांच्यासाठी सामान्याला परवडणारं नाही आहे. मग ही shivambu गोष्ट आज आपल्यासारख्या गरीब राष्ट्रामध्ये जनमानसामध्ये हे पोचलं पाहिजे आणि प्रत्येकाने हे जर अवलंबलं, आपल्या जवळच हे संजीवनी आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल, हे कशा पद्धतीने पोचवलं गेलं
एक तर शशीजी हे ऋषी आहेत, त्यांनी इतक्या उत्स्फूर्ततेतून त्यांना जे ज्ञान मिळालं ते त्यांनी अनुभव केला, ते सगळ्या प्रकारांनी त्याचा स्वतःवरती काय परिणाम होतो खात्री केली आणि मग त्यांच्यासारखा एका अद्भुत महान तपस्वी योगी अशा व्यक्तीनं हे ज्ञान मिळावं म्हणून तरी आनंदकुंजसारखी स्थापना झाली.
पाहिजे?
आणि हे निसर्गोपचार म्हणा किंवा amaroli क्रिया म्हणा, या सगळ्याचा विचार करताना हे सगळं एकाच एकमेकांवरती गुंतलेलं आहे. परिणाम दोन्हीचा मिळून तो चांगला कसा होईल हे बघण्याचंही वेगवेगळ्या प्रक्रियाद्वारा इथे काम चाललंय. म्हणून असं हे कार्य करणं हे त्यांच्या हातनं जे घडलं ते आता तुम्ही सुद्धा पुढे चालू ठेवताय. तर हे पुढे चालू ठेवणं आणि अशा प्रकारच्या अनेक संस्था स्थापित होणं आणि याच्यावरती एक महाविद्यालय झालं पाहिजे, तर ते बारकाईने सगळ्या पोहोचणार.
हो ना, झालं पाहिजे. तर अभ्यास
एकाचे हात आहेत ते जर अनेक झाले तर ते अधिक चांगलं आहे.
दहा.
त्यामुळे त्या दृष्टीने हे ज्ञान सर्वांना मिळालं पाहिजे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद गुरुजी की आपला हा सत्संग लाभला, आमच्या दर्शकांना पण हा लाभला. ठीक आहे. आणि आपल्यासारखे आप, आपण या याच्यामध्ये बरंच माझं कौतुक केलं, या संस्थेचं कौतुक केलं, जी प्रशंसा केली ती इथंच तो आपल्या चरणीच समर्पित करतो. आणि आपल्याला नेहमी असंच अशा पद्धतीचं चांगलं स्वास्थ्य, ऊर्जा प्राप्त राहू दे, आपण दीर्घायुष्य राहावं हीच प्रार्थना. पुन्हा पुन्हा सेवेचा संधी आपण देत राहोत हीच हीच प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.
छान छान, पूर्ण धन्यवाद आपल्याला.
<laughs>
आणि आपल्या हातून असंच महान कार्य सतत होत जाऊ दे आणि तुम्ही पुढच्या पिढ्यांच्या पर्यंत सुद्धा हे ज्ञान आता नेताय.
हां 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 थांब. हां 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 येस.
तुमचे चिरंजीव सुद्धा आता उच्च ज्ञान या क्षेत्रातलं प्राप्त करतायत आणि अत्यंत आत्मविश्वासानं ते अधिक यामध्ये भर सुद्धा घालत राहणार आहेत.
<laughs>
तर ते बघण्यामध्ये आपल्याला सुद्धा रस आहे.
येस.
आपण पुन्हा पुन्हा या दिशेनं वाटचाल करूया, त्यासाठी जे काय आपल्याला करायला लागेल ते करूया आणि हे प्रत्येकाचं कार्य आहे. हा?
हो हो.
आणि असंच सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि सगळे आनंदी असावेत, असंच हे विश्व सुंदर बनवायचं आहे, ते असंच सुंदर बनवत राहूया अशी प्रार्थना.
येस. धन्यवाद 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 गुरुजी.
छान छान, <laughs> तुम्ही अभिनंदनास पात्र आहात.
धन्यवाद धन्यवाद.